रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद हा सातत्यानं अजूनही तसाच कायम असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता तो सोडवावा अशी मागणी सुद्धा अनेक वेळा करण्यात आलेली आहे, मात्र त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे भंडाऱ्यामध्ये एका रात्री तिथे बदल करण्यात आले. तो बदल असा होता, विशेष म्हणजे भाजपचेच मंत्री असलेले संजय सावकारे यांची उचलबांगडी करण्यात आली आणि त्या ठिकाणी पंकज भोयर यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र असं नेमकं काय घडलं ज्यामुळे एका रात्रीत भंडाऱ्याची ही भाकरी फिरवण्याची वेळ भाजपवर आली? नेमकं त्या ठिकाणी काय घडलेलं आहे समजून घेऊयात.
भंडाऱ्यात भाजपनं भाकरी फिरवली. मध्यरात्री आदेश काढत बदलले पालकमंत्री. सावकारेंची उचलबांगडी, भोयरांना संधी. भाजपचे संजय सावकारे मध्यरात्री आदेश काढून यांनाच भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदावरनं हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची वर्णी लागली. सावकारे यांची उचलबांगडी करण्यामागे बरीच कारणं आहेत. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे जळगावच्या भुसावळचे. भुसावळ ते भंडारा जवळपास पाचशे किलोमीटरचं अंतर. त्यामुळे सावकारे पालकमंत्री असूनही भंडाऱ्यात फारसे फिरकत नव्हते. फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी झेंडावंदन ते झेंडावंदन एवढीच त्यांची जिल्ह्यात उपस्थिती असायची. भंडाऱ्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीनंतरही सावकारे भंडाऱ्यात आले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सावकारेंच्या विरोधात रोष होता. भंडारा जिल्ह्याची जाण असणाऱ्यांना पालकमंत्री करावं अशी मागणी होती. सावकारे यांचं भंडाऱ्याकडे विशेष लक्ष नसल्यानं शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची ताकद वाढायला लागली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपची ताकद वाढवण्यासाठी सावकारे यांची हकालपट्टी करून भोयर यांना संधी देण्यात आली. भोयर जवळच्याच वर्धा जिल्ह्यातले असल्यानं भंडाऱ्याकडे लक्ष देणं त्यांना शक्य होणार आहे.
अजिबात नाही, कसली काही नाराजी नाही, काहीच नाही. मी स्वतःहून दिलं तेव्हापासून त्यांना विनंती करतो की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट राहील जायला यायला, मग ते जवळच्या लोकांना दिलं कोणाला तर त्याला न्याय मिळू शकेल. कारण तिथे वारंवार आढावा घ्यायला जाणं किंवा तिथे येणं जाणं हे तिथनं मला जमत नव्हतं, जायला इनकन्व्हिनियंट होत होतं, म्हणून मी स्वतःच विनंती केली.
संजय सावकारेजी हे माझ्याशी बोलतात आहे की काही करून मला सलग जिल्हा द्या, सलग जिल्ह्यात सहपालकमंत्री चालेल, पण तिथे पालकमंत्री पदाकरता सलग असलेला कुठला तरी मंत्रीपद जोडा. म्हणजे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर हे सलग आहेत भंडाऱ्याला, म्हणून त्यांना जोडण्यात आला आहे. सलग जिल्हा द्यायचा म्हणून पंकज भोयरला दिलेला आहे आणि सलग जिल्हा द्यायचा म्हणून सहपालकमंत्री हे संजय सावकारेला बुलढाणा दिला.
भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलल्यानंतर भंडाराकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया.
नवीन पालकमंत्र्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आमच्या लगतच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात या जिल्ह्याचा चांगला सर्वांगीण विकास व्हावा आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांना पालकमंत्री साहेबांना आमची हीच विनंती आहे की सर्वांनी त्यांना सोबत घेऊन चालावं.
निश्चितच जु जे जुने पालकमंत्री होते त्यांचा पण कार्यकाळ एकदम व्यवस्थित होता, विकास कामे पण केली. आणि ही जी तडकाबदली तडकाफडकी जी बदली झाली आहे त्यांचे जो पक्ष पक्षश्रेष्ठीचा निर्णय असतो तो सर्वांना आम्हाला मान्य करावा लागतो. आणि निश्चितच आता हे नवीन जे पालकमंत्री आहेत त्यांच्या भंडारा जिल्ह्यात आम्ही प्रथमतः स्वागत करतो.
आणि पालकमंत्री कोणतेच असोत, पण विकास कसा व्हावा आणि विकास कसा करून घ्यावा, आणि हे पंकज डॉक्टर पंकज भोयर साहेब आले आहेत, हे मला वाटते की नक्कीच आमच्या भंडारा जिल्हा लगत वर्ध्याचे आहेत, ते हे नक्की विकास करतील.
याच्या अगोदर पूर आला, त्या काळामध्ये त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं, शेतकऱ्यांच्या प्रश् प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही. आता येणारे जे आपले पंकजजी भोयर साहेब आहेत, पालकमंत्री म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत.
संजय सावकारे यांचं डिमोशन करण्यात आलं. त्यांच्याकडे बुलढाण्याच्या सहपालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतच लढणार असं राज्यातल्या तिन्ही पक्षांचे सत्ताधारी नेते सांगतात. मात्र भंडाऱ्यात शिवसेनेची ताकद वाढतेय हे समजताच भाजपनं भाकरी फिरवली आहे. यावरनं तिन्ही पक्षांमध्ये काय सुरू आहे याचा अंदाज लावता येईल. Abhay Bhute, N D T V Marathi, Bhandara.